नॅशनल हेराल्ड प्रकरणी सक्तवसुली संचालनालय म्हणजेच ईडीकडून काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांची नुकतीच चौकशी झाली. त्या अगोदरच काँग्रेस नेते राहुल गांधी यांची देखील सलग दोन दिवस ईडीने चौकशी केली होती. ईडीच्या या कारवाई विरोधात ठिकठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन देखील केली. मात्र गांधी कुटुंबियांना अडचणीत आणणारं नॅशनल हेराल्ड हे प्रकरण काय आहे, जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी श्रुती आणि letsup मराठीमध्ये आपलं स्वागत. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये काँग्रेस नेते आघाडीवर होते आणि याच काळात म्हणजेच एकोणावीसशे अडतीस साली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी इंग्रजीतून नॅशनल हेराल्ड नावाचं वृत्तपत्र सुरू केलं. यासाठी त्यांनी असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड नावाची कंपनीची स्थापना केली. या कंपनीचे त्याकाळी पाच हजार स्वातंत्र्य सैनिक भागीदार होते. स्वातंत्र्याची चळवळ जनमानसांपर्यंत पोहोचवणं आणि इंग्रजांची सत्ता उलथवून टाकणं हाच नॅशनल हेराल्डची स्थापना करण्यामागचा उद्देश होता. मात्र चारच वर्षांनंतर म्हणजेच एकोणावीसशे बेचाळीस साली इंग्रजांनी नॅशनल हेराल्डवर बंदी घातली. यानंतर तीन वर्षांनी नॅशनल हेराल्ड पुन्हा एकदा सुरू झालं. त्यानंतर भारत स्वतंत्र झाला आणि पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे पंतप्रधान झाले. या दरम्यान त्यांनी या कंपनीच्या संचालक मंडळाचा राजीनामा दिला. मात्र काँग्रेसने अद्याप देखील नॅशनल हेराल्डवरील आपली पकड कायम ठेवली. दोन हजार आठ पर्यंत हे वृत्तपत्र सुरू होतं, मात्र काही आर्थिक अडचणींमुळे ते बंद पडलं. मात्र अद्याप देखील काँग्रेसला आपल्या मुखपत्राची गरज होती आणि काळ डिजिटलचा असल्यामुळे दोन हजार सोळा मध्ये नॅशनल हेराल्ड डिजिटल स्वरूपात पुन्हा एकदा सुरू झालं. दरम्यान दोन हजार बारा मध्ये भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी ट्रायल कोर्टात एक याचिका दाखल केली. ही याचिका होती काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात. यामध्ये त्यांनी असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडचे चुकीच्या पद्धतीने अधिग्रहण केल्याचा आरोप केला होता. या कंपनीची एकूण मालमत्ता वीस अब्ज म्हणजेच तब्बल दोन हजार कोटी एवढी असून ही मालमत्ता हस्तगत करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे पैसे वापरले गेल्याचा आरोप या याचिकेमध्ये करण्यात आलाय आणि याच प्रकरणाची सध्या ईडी कडून चौकशी सुरू आहे. मात्र गांधी कुटुंबियांनी वेळोवेळी सुब्रमण्यम स्वामींचे हे आरोप फेटाळले आहेत. तर काँग्रेसला हे उत्तर देण्यासाठी योग्य ते कागदपत्रे देऊनच सिद्ध करावं लागेल आणि तोपर्यंत नॅशनल हेराल्डवरून राजकीय वातावरण तापलेलंच राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि letsup मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.